नमस्कार मंडळी, श्री स्वामी समर्थ. 28 ऑगस्टला आहे श्रावणातील शेवटचा सोमवार. तर नेमकी शिवामूठ कोणती अर्पण करावी, जव की जवस, हा बऱ्याच जणांना प्रश्न पडलेला आहे. कारण की प्रत्येक कॅलेंडरमध्ये जसं की कालनिर्णय, महालक्ष्मी, तसं की आपल्या जे केंद्रातलं कॅलेंडर आहे अशा कॅलेंडरमध्ये वेगवेगळं सांगितलेलं आहे. काही कॅलेंडरमध्ये जव आहे तर काही कॅलेंडरमध्ये जवस आहे. की कोणती शिवामूठ अर्पण करावी असा बऱ्याच जणांना प्रश्न पडलेला आहे. तर आपल्याला बघा शिवामूठ ही जवस अर्पण करायची आहे, जव नाही तर जवस आहे तर ते अर्पण करायचे आहे. इथे स्क्रीनवर मी जवसचा लाल कलरमध्ये फोटो आहे तर ते जवस आपल्याला अर्पण करायचे आहे. तर आपल्याला शिवामूठ ही आहे तर कोरडी नाही तर ओली शिवामूठ अर्पण करायची आहे. शिवामूठ अर्पण करताना एक मंत्र म्हणायचा आहे, शिवा शिवा महादेवा ईश्वरा परमेश्वरा माझी इच्छा पूर्ण कर रे देवा, असं म्हणत आपल्याला तीनदा ही शिवामूठ अर्पण करायची आहे. बेलपत्र, धोत्र्याचं फळ, फूल आपल्याला अर्पण करायचं आहे.